नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. भारताचे पंतप्रधान म्हणून, सतरावे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतली आहे. नरेंद्र मोदी हे आता आघाडीचं सरकार चालवणार आहेत. यापूर्वीची दोन सरकारं ही त्यांनी स्वबळावर संपूर्ण बहुमत प्राप्त करत निवडून आणलेली होती आणि याच आघाडीच्या सरकारच्या समोरची विविध आव्हानं ही नरेंद्र मोदींच्याही पारड्यात आपसुकपणे पडणारच आहेत. एका बाजूला ही गोष्ट आहे, दुसऱ्या बाजूला आहे तो स्वतःचा नरेंद्र मोदींचा अजेंडा, भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आणि वेगळं सांगायची गरज नाही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अजेंडा. हे सगळं असताना आत्ताच्या घडीला प्रश्न उपस्थित राहतो की हे सगळं जमणार आहे का? शंभर दिवसात नक्की होणार काय आहे? आणि जे शंभर दिवसात होणार आहे ते पुढच्या पाच वर्षांसाठी चालू राहणार आहे का? म्हणजे थोडक्यात काय, तर जी दमदार पावलं टाकण्याच्यासाठी नरेंद्र मोदी पुन्हा एकदा दावा करतायत तो सगळा संपूर्ण विषय अत्यंत नीट आणि सुयशरित्या पुढे जाणार आहे का? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच आपल्या कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांच्या बरोबर बैठक केली. त्या बैठकीमध्ये त्यांची दोन अत्यंत महत्त्वाची वक्तव्य समोर आली आहेत. पहिलं वक्तव्य असं की ज्याला कोणाला पंतप्रधान कार्यालयात आता काम करावंसं वाटत नाही त्यांनी खुशाल निघून जावं, ज्याला नव्यानं काम करायला यायचंय त्याचं स्वागत आहे. आणि याच्या पलीकडचं दुसरं विधान आहे जे लक्षात घ्यायला हवं, ते असं म्हणाले आहेत, पंतप्रधान म्हणून तिसऱ्या टप्प्यात आघाडीचं सरकार चालवत असताना नरेंद्र मोदींनी कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांना स्पष्ट सांगितलंय, बिलकुल यहाँ वहां दाएं बाएं नहीं हुआ है. म्हणजे थोडक्यात काय, आघाडीचं सरकार आलं म्हणून या सरकारला पॉलिसी पॅरालिसिस अर्थात धोरण लकवा लागणार नाही असं पंतप्रधानांनी स्पष्ट केलंय. याच निमित्तानं मग प्रश्न उपस्थित राहतो की पहिल्या शंभर दिवसात ते असं काय करून दाखवतील आणि तोच धोरण पुढे नेण्याचा मुद्दा पुढच्या पाच वर्षांसाठी कायम राहील का?